वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या चौकशीसाठी वाशीमधल्या शासकीय विश्रामगृहामध्ये पोलिसांची टीम दाखल झाली आहे. 3 महिला पोलीस पूजा खेडकरची चौकशी करतात. शासकीय विश्रामगृहामध्ये एकूण 6 पोलीस दाखल झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि घड्याळ चिन्हासंदर्भातल्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. NCP Sharadchandra Pawar यांच्या गटाकडून निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती भुयान यांच्या पीठासमोर ही सुनावणी होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं शरद पवार ॲक्शन मोडमध्ये आले. शरद पवार राज्याचा 6 दिवसांचा दौरा करणार आहेत आणि उद्या त्यांचा पुण्यामध्ये बालगंधर्व सभागृहामध्ये कार्यक्रम असेल. अजित पवारांनी अमित शहांची दिल्लीमध्ये भेट घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. महायुतीतले पक्ष विधानसभा निवडणूक स्वतंत्र लढल्यास काय परिस्थिती असेल यावर चर्चा झाल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर विधान परिषद निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा काल नागपूरमधून तडकाफडकी दिल्लीला रवाना झाले आणि विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. त्यानंतर लगेचच फडणवीस सुद्धा दिल्लीला गेले, त्यामुळे राज्यात काही नवीन बदल होत आहेत का या चर्चांना उधाण आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या आणि त्यावेळी बारामती विधानसभा निवडणूक अजित पवार लढणार की त्यांचे चिरंजीव पार्थ पवार याबाबतचा निर्णय पक्षांतर्गत बैठकीत घेतला जाईल असं अजित पवार म्हणाले. महायुती म्हणूनच निवडणूक लढवली जाईल असंही त्यांनी सांगितलं. शिळाकढीला ऊत आणणं हा चुकीचा प्रकार आहे असा टोला नगरचे खासदार निलेश लंकेंनी अजित पवारांना लगावलाय. लोकसभेसाठी लंकेंना महायुतीतून उमेदवारी देण्यात येणार होती, मात्र भाजपनं आम्हाला जागा सोडली नाही असं अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं आणि यावरून आता खासदार झालोय त्या गोष्टीला महत्त्व नाही असं लंकेंनी म्हटलंय.
चर्चेला आता मला येताना मी काहीतरी मला कोणीतरी ती बातमी दाखवली. मी म्हणलं आता लोकसभेची निवडणूक झाली, मी खासदार झालो, तिकडे मोहिते साहेब पण खासदार झाले. आता ते काय असं म्हणतात.
आदित्य ठाकरे विधानसभा निहाय दौरे सुरू करतात आणि आज ते कर्जत आणि उरण या विधानसभेचा दौरा करणार आहेत. कर्जतच्या शेळके हॉलमधल्या पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधतील. JNPT इथल्या मल्टीपर्पज हॉलमध्ये ते संध्याकाळी पदाधिकाऱ्यांकडून परिस्थिती जाणून घेणार आहेत.
बिकट आहे आणि ती मी सगळीकडे बघत आहे. पंचनामे किती लोकांकडे झाले हो?
चंद्रपूर जिल्ह्यातल्या सर्व 6 विधानसभा जागा या काँग्रेस लढवणार अशा आशयाचा अहवाल चंद्रपूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आणि आमदार सुभाष धोटे यांनी हायकमांडला पाठवलाय. एकही जागा कोणाला देणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. हिंगोली जिल्ह्यातल्या काँग्रेसमधल्या गटबाजी समोर आली आहे आणि विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर आमदार प्रज्ञा सातव हिंगोलीमध्ये दाखल झाल्या. मात्र त्यांच्या स्वागताला काँग्रेसचे अनेक नेते गैरहजर होते. बॅनरवरून माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदारांचे फोटो सुद्धा गायब होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप राज्यस्तरीय संवाद यात्रा आयोजित करणार असल्याची माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. 21 जुलैला पुण्यामध्ये 5000 भाजप पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या भावना गवळींची भव्य विजय मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये रिसोड शहरात ठिकठिकाणी भावना गवळी यांचं स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विरोधकांवर दबाव आणण्यासाठी केला जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. सरकार अध्यादेश आणण्याच्या तयारीत आहे आणि रस्त्यावर उतरण्याचा इशारा वडेट्टीवारांनी दिला आहे. जालन्यामध्ये पोषण आहारामध्ये बेडूक आढळल्याच्या घटनेवरून धर्मराव बाबा आत्रामांनी कारवाईचा इशारा दिला. आरोपी कोणीही असो, कितीही मोठा असो, त्याला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते असा इशारा आत्रामांनी दिला. राज्यात दंगली भडकवण्याचा भुजबळांचा डाव दिसतोय असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी भुजबळांवर केला. भुजबळांनी शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीनंतर जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला. टिकणारं आरक्षण घ्या असं आपण म्हणालो आणि त्याचा जरांगेंना राग आला असावा असं गिरीश महाजन म्हणाले. तर आरक्षणाबाबत 50 वर्षामध्ये एक शब्दही न काढणाऱ्या शरद पवारांचा बोलबाला, मात्र मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार वाईट असं का, असा सवालही त्यांनी केला.
आरक्षण हे टिकणारच घ्यावं, आम्ही द्यायचं आणि कोर्टामध्ये एका दिवसात ते निकाली निघावं, उगाच समाजाची फसवणूक व्हावी ही आमची अजिबात अपेक्षा नाही आहे आणि म्हणून टिकणारं आरक्षण पण घ्या एवढंच मी म्हटलं होतं.
मराठा आणि ओबीसी वाद मिटवण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री अपयशी ठरले का, म्हणून शरद पवारांची भुजबळांनी भेट घेतली का, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला.
त्यावरून.
भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली आणि त्यावरून वडेट्टीवारांनी प्रश्न उपस्थित केला आहे. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाच्या 4 जणांनी आमरण उपोषण सुरू केले. धनगर समाजाला अनुसूचित जमातींचं प्रमाणपत्र द्यावं अशी उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. वारंवार यासाठी आंदोलन करून दखल घेतली गेली नाही म्हणून आता त्यांनी उपोषणाचं हे हत्यार उपसलंय. अकोला जिल्ह्यातल्या महसूल कर्मचाऱ्यांनी शासन स्तरावर प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केलं. जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देऊन सुद्धा मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, त्यामुळे कर्मचारी आता बेमुदत संपावर गेलेत. मात्र या आंदोलनाचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. धाराशिवमधल्या महसूल कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामध्ये 250 महसूल कर्मचारी सहभागी झाले. शासनानं जुनी पेन्शन योजना लागू करावी, कर्मचाऱ्यांचे पगार नियमित होण्यासाठी शासन निर्णय करावा अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. वर्ध्यात महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवून कार्यालयासमोर आंदोलन केलं. महसूल विभागाचा आकृतीबंध लवकर मंजूर करावा यासह विविध मागण्यांसाठी हा संप करण्यात आला. मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. रायगडमध्ये पशुसंवर्धन अधिकारी कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केले. आश्वासित पदोन्नती मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर तातडीनं आंदोलन मागे घेण्यात आलं.
केली असतात.
नंदुरबारमध्ये महापुरुषांच्या आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहर बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं. या शहर बंदीला नंदुरबारमधून 100% प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात होता. मुंबईतील जिजामाता उद्यान म्हणजेच राणीचा बाग बुधवारी 17 जुलैला खुलं राहणार आहे. आषाढी एकादशी आणि मोहरम 17 जुलैला एकाच दिवशी आहे. त्यामुळे या दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्यानं पर्यटकांना राणीबागेची सफर करता यावी म्हणून हा निर्णय घेतला आहे. 10वी आणि 12वीच्या पुरवणी परीक्षा आजपासून सुरू झालेल्या आहेत. राज्य मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांतर्फे परीक्षा घेण्यात येत आहेत. PMPLच्या अध्यक्षपदाची जबाबदारी घेण्यास अधिकाऱ्यांची नापसंती दिसतीये. आठवडाभरामध्ये 2 अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे आदेश दिले, मात्र दोन्ही अधिकारी पुणे PMPL बाबत अनुत्सुक असल्याचं दिसतंय. राजकीय हस्तक्षेप अधिक आहे, त्यामुळे अधिकारी पदावर नियुक्त होण्यास इच्छुक नसल्याची चर्चा रंगतीये.